येतो का? एकनाथ टेलर्स. माझ्या आईची मैत्रीण आहे बालपणीची.
हो.
येतो का? अरे पळायला ना सांगितलंय, चल. लाजतोय लाजतोय तर चला.
त्याचा मालक आलाय ना, तो ओरडतोय मालकाला.
आता तो जायला पुन्हा. चल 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 चल.
तर जातोस अंकल गाडीत जाशील.
सगळे प्रवासी बाहेर, अख्खी बस खाली आम्हाला.
तिथे.
मस्त काढलं माझ्या, मस्त. तू शटर बंद करते आणि मस्त.
आमच्या इथले पोलीस स्टेशन ना ग. आम्ही शाळेत जायचो. हे आम्ही हा इथून खालून जायचं पाच संपल्यावर. हॅलो, हो, तू कुठे आहे?
अरे या ना इकडे बस ना, मस्त पाऊस पडतोय. नको अगं, मी एक तर कोल्ड्रिंक वर खूप आलो आहे. वा, दोन्ही बाई सारे
आणि याचं फोटो राहिले निसर्गरम्य वातावरण फोटो काढायला.
दोन बहिणी केवढ्या लांब लांब बसल्यात आणि दोघींच्या पप्पा आणखीन लांब. पप्पा या.
बघा बघा, पावसाचा आनंद घ्या.
चांगला झाला.
जबरदस्त मोठा झालाय. हर्षला बोलव की हर्ष कुठे आहे?
बाबू बोले सगळीकडे हे फोटो घेते, व्हिडिओ घेते.
आता टू व्हीलर.
आता उन्हातून. आणि हर्ष हर्ष तर खूपच थकलेला आहे. हो.
हा.
जसं मला गाडीतच ऊन लागतोय.
चल दे. काढलंच नाही अजून, ते गेले. एकनाथ टेलर्स.
आणि पुन्हा एकदा फसलं नाही.
कुठे हो? पुढचं घर ना? पुढे पुढे.
रमेश
आपण
काय कशी आहात?
थांबा तुम्ही, आम्ही निघणार आहोत हा.
लगेच नेऊ नका.
हो, ओटी भरून लगेच निघू ना.
लवकर उठता जरा.
लवकर बोलताय बाकी.
हा. ए हा?
भात कापला, कापला भात, भात कापला.
तुम्ही थांबा, आम्ही निघणार आहे. ओटी भरून इथून घे.
ए, पाणी आहे पाणी.
आज लक्षात ठेवा.
ए मम्मी लवकर.
पाय काढायचे. कशी एवढी हुशार तू?
चल, तू येते का आमच्याकडे? येते का?
पप्पी देते.
पप्पी देते, पप्पी देते, पप्पी देते का?
एवढी हुशार तू कशी? दादा गेला, गेला दादा.
चला मग, चला आम्ही येतो मग आता.
तसं यांचीच माझी सासूची आई होती.
आमची मावशी पण आहे राजुलीला.
चला आम्ही पुन्हा येऊ मग, त्या दिवस राहू वगैरे मस्त.
हो.
ए चल बाय बाळा,
कधी सुट्टी होईल तेव्हा राहायला या.
बाय. तुझं नाव पुन्हा एकदा सांग
हा.
पण तुमचा घेतला का?
आम्हाला. हं? अगं सांग लवकर, सांग नाव सांग लवकर.
नाव सांग. सावी.
शावी शावी.
ऐकायला नाही आला आम्हाला.
बोल बोल सावी.
वाय वाय करते.
पप्पी घे, पप्पी घे त्यांची पप्पी घे.
छान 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 छान. हर्ष कोण आहे ते आजी ओळखलं? माझ्या आईची मैत्रीण आहे बालपणीची. आता आजीने ऐकू आलं असेल ना तर बोलले असेल लगेच, त्यांना कळत नसेल आता.
नाही नाही, एवढं नाही जोडी होती जोडी.
हो ना. आईने कधीच असा उल्लेख नव्हता केलेला लहान म्हणजे मैत्रिणीचा.
समजलं ना की फोन लावू आपण.
आजोबांचे पड, आता दोघांचे पड,
लपन छपन पाया पडतो.
आम्ही मध्ये. चला या आता.
तो बघा.